शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता ही जी सुपारीची तयार झाडं आहेत, साधारण उंची दहा ते बारा फूट आहे. शंभर किलोची बॅग आहे. रोपाची किंमत दोन हजार शंभर रुपये. शंभर किलोच्या बॅगमधील रोपे लावले की लगेच जमिनीमध्ये फळधारणा चालू होते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आपल्याकडे सुपारीबरोबरच इतर फळझाडे म्हटलं तर आंबा, पेरू, लिंबू, नारळ, चिक्कू, संत्री, मोसंबी, आवळा, चंदन अशी सर्व रोपं मिळतील. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. योग्य सल्ला व मार्गदर्शन, बुकिंगनंतर रोपं घरपोच. त्याचबरोबर आपल्याकडे नारळ असेल, कमी उंचीमध्ये वाढणारा शाळ्यासाठी मलेशियन डॉर्फ चारशे ते साडेचारशे मिली पाणी आणि रोप लावल्यापासून अगदी अडीच ते तीन वर्षात उत्पादन. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतील. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येईल. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.